नमस्कार, मी क्षितिजा देऊसकर. शरण्या भिसे लिखित एक लेखन वाचत आहे. शीर्षक आहे भाव. विषय प्रस्तावना, अर्थात लेखिकेचीच. तो गडगडतो, आवाज करतो. हो हो, पण प्रत्येक वेळीच नुकसान नाही न करत. त्यालाही चालावं वागावं लागतं सृष्टीकर्त्याच्या मर्जीनुसार. त्यालाही असतं मृदू मन, भावभावना, भेटीची आतुरता. त्यानेही उराशी कवटाळून ठेवलेली असतात स्वप्न. मग त्याच्याच भावविश्वाशी एकरूप झाले नि हे लिखाण स्फुरलं. लिखाण वाचते. भाव. किती भरून आलोय मी गच्च. अगदी इवलूशी संधी मिळाली तरी सगळं अगदी इत्यंभूत मोकळं करेन की काय, असंच, अगदी असंच वाटतंय. सततच दुरून सगळं अनुभवायचा कंटाळा येतो आताशा. हिरवी मखमल ल्यायलेल्या अवनीवरील छटा, त्यावरील निरनिराळ्या रंगांची ढंगांची फुले नेहमी मोहवतात मला. उन्हाने काहिली झालेल्या या जीवांवर असं काळंकुट्ट पांघरूण ओढून त्यांच्याशी गुजगोष्टी करताना कोण मजा येते सांगू. परमानंदच अगदी. आकाशीच्या सर्व बातम्यांचा वृत्तांत देत असतो या पांघरुणातून मी. पण न इतक्यात मला जरा अंदाज येतोच. हो हो, बरोबर ओळखलत. तो येतोच. खोडसर वारा हेवा करतो हं माझा, अगदी जळतोच म्हणा ना. येतो आणि मला आवडलेल्या अशा एखाद्या ठिकाणावरून पुढे पुढे अजून पुढे सरकवतो. कधी कधी तर मी त्याविरुद्ध यलगार पुकारतोही, आणखी भरून येतो त्याला भीती दाखवायला. पण छे, वेधशाळेने दिलेले अंदाज या अन्याला खरे ठरवायचे असतात ना.
पण माझं हट्टी मन जर का एखादी जागा, सौंदर्य आवडलं तर बिजलीच्या सहाय्याने त्याला घाबरवतो आणि मनसोक्त स्पर्श करतो या हिरवाईस. तिच्या फुलांच्या अंगावर बरसताना जे काही स्वर्गसुख मिळतं ना, ते शब्दात नाही सांगता येणार. थोडक्यात गोडी बरी असते, नाही का? काही क्षणातच मी एखादा ओहळ, धबधबा यांच्या रूपात, तर कधी पृथेच्या कुशीत मुरूनही जातो खरा, पण आता पुन्हा आस लागलेली असते मेघ होण्याची. असं हे चक्र कायम चालूच राहतं. कधी त्या सावळ्याचा रंग धारण करून रास खेळायला येतो, न जाणो कित्येकांच्या प्रेमकहाण्या अशा या जळणाऱ्यांमुळे अधुऱ्या उरल्या सुरलेल्या असतील, त्यांना त्या स्मरण करून देतो. तर कधी विठोबाचा काळा रंग लेवून वारी जवळ आल्याची, देवही भक्तांच्या भेटीस आसुसल्याची जाणीव करून देत असतो. ज्याचा जसा भाव तसा तो बघतो मला, ज्याचा जसा भाव तसा तो बघतो मला.